ऐकू येतंय?
तुम्ही फोटो सचिन सरांना शेअर करा. आज शेअर करा तर मला
मिळतील हो.
मला ते प्रोग्रामचे अपलोड करावं लागतं. Thank you.
नमस्कार मंडळी, आज दापोली पर्यटन विकास मंचातर्फे ही पर्यटन कार्यशाळा आयोजित केली गेलेली आहे आणि यामध्ये सुरुवातीलाच DOTच्या प्रकल्प अधिकारी मॅडम सोनू मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला IEO योजनेबद्दलची माहिती दिलेलीच आहे. आणि आता मी आपल्यासमोर आपल्या व्यवसायासाठी, आपल्या व्यवसायाच्या वाढीसाठी डिजिटल मार्केटिंगचा कसा वापर करता येईल यासाठी उभा आहे. सर्वप्रथम मी आभार मानतो दापोली पर्यटन मंचाचे, सचिनजींचे, दीपकजी, नरेश रत्नावती ज्यांनी संधी दिलेली आहे की आपल्यासमोर ह्या डिजिटल मार्केटिंग या कन्सेप्टबद्दल तुमच्यासमोर काही मतं मांडावीत, काही कन्सेप्ट तुम्हाला सांगाव्यात की जेणेकरून जो काही आपला कोकणातला पर्यटनाचा व्यवसाय आहे, हॉटेलिंगचा आहे, रिसॉर्ट्स आहेत, होमस्टेज आहेत, इतरही बऱ्याच गोष्टी आपण कोकणामध्ये करतो. मात्र थोडं एक असं लक्षात आलंय की सगळेजण तेवढे डिजिटली सक्षम नाही आहेत. डिजिटली सक्षम म्हणजे काय, की जी सध्याची जी काही टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे मोबाईल सगळेजण वापरतात, त्याबद्दल माहिती आहे सगळ्यांना, पण तरी सुद्धा काय काय गोष्टी ज्या आहेत ज्याचा आपण वापर आपल्या व्यवसायासाठी कशा प्रकारे करू शकतो, हे आपण डिजिटल मार्केटिंगच्या पद्धतीने कसा करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. आपण सर्वजण पर्यटनासाठी आपला हॉटेलिंगचा किंवा रिसॉर्टचा व्यवसाय करतोच आहोत, बरोबर? आता मला एक तुम्ही सांगू शकाल की आता इथे जे उपस्थित आहेत मंडळी, त्याच्यापैकी किती जणांची स्वतःची वेबसाईट आहे? हात वरती केला तरी चालेल. ओके, गुड, ठीक आहे. प्रमाण आहे, पण हे प्रमाण फार कमी आहे. म्हणजे हे आपल्याला जो काही व्यवसाय करायचा आहे त्यासाठी ही जी काही उणीव आहे ती भरून काढणं गरजेचं आहे. जर आपल्याला डिजिटल मार्केटिंग करायचं आहे किंवा आपल्याला जास्तीत जास्त टुरिस्ट अट्रॅक्ट करायचे आहेत तर आपला डिजिटल प्रेझेन्स असणं हा महत्वाची गोष्ट आहे. आपण सर्वजण व्हॉट्सअप वगैरे वापरतो, पण त्याचा सुद्धा आपल्याला काही लिमिटेड ठराविक प्रमाणामध्ये त्याचा उपयोग होतो, पण आपल्याला जास्तीत जास्त कस्टमर्स किंवा जर टुरिस्ट आपल्याकडे मिळवायचे असतील तर आपल्याला डिजिटल माध्यमांचाच वापर करायला पाहिजे. आता डिजिटल मार्केटिंग ही खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा अंतर्भाव होतो. आज आपल्याला एक वेळ वापरल्यामुळे म्हणा किंवा आपल्याला काही ठराविक गोष्टी मी तुमच्यासमोर आज मांडणार आहे की ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, प्रत्येक बाबीमध्ये तुम्हाला अधिक पुढे जाता येऊ शकतं आणि त्यासाठी मी तुम्हाला मदतही करू शकतो. पण आधी आपण बघूया की आपल्याला काय काय करता येऊ शकतं. तर माझी ईशाना टेक्नॉलॉजीज या नावाची संस्था आहे. गेली जवळपास 25 वर्ष आपण IT क्षेत्रामध्ये काम करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे कॉर्पोरेट ट्रेनिंग असतील, स्कूल्स म्हणा किंवा इतरही गव्हर्नमेंट एजन्सीज ट्रेनिंग्स म्हणा आपण घेतो आणि वेगवेगळ्या विषयावरती आपण मार्गदर्शन करत आलेलो आहोत आणि स्पेसिफिक वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजवरती ट्रेनिंग देणं आणि इतरही गोष्टी आपण करतो. डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये सुद्धा सध्या आम्ही काम करतोय आणि त्याच्यासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आम्ही वेगवेगळ्या सोयी सध्या देत आहोत. कोकण आपला जो आहे हा खरं म्हणाल तर एक टुरिझमच्या दृष्टीने एक स्वर्गच आहे आणि ह्या स्वर्गामध्ये जर आपल्याला ज्यांना माहीत नाही आहे ह्या स्वर्गात काय काय आहे हे कळायला हवं असेल तर त्यासाठी आपल्याला टुरिस्ट इथे अट्रॅक्ट करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला डिजिटल मार्केटिंग हेच नेहमी उपयोगी पडणार आहे. मग हे डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय करायचं की त्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात त्या आपण वेगवेगळ्या बघू. त्यापूर्वी आपण जरा सध्या एक कोकणामध्ये टुरिझम कशा पद्धतीने चाललंय किंवा त्यामध्ये काही चॅलेंजेस आहेत किंवा काय प्लस पॉईंट्स आहेत ते पण आपण थोडक्यात बघूया. एक तर कोकणामध्ये ही टुरिझमची वाढ जी आहे ही होतेच आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक वर्षी जवळपास 15% वाढ व्हिजिटर्स, जे येणारे व्हिजिटर्स आहेत त्याच्यामध्ये जवळपास 40% फॅमिलीज असतात. ॲडव्हेंचर सीकर्स म्हणजे मौज मजेसाठी किंवा काही काही ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससाठी येणारी मंडळी ती पण आहेत 30%. रिलॅक्सेशन म्हणजे आराम यासाठी येणारी मंडळी आहेत साधारणतः 30%. याप्रमाणे हे येणाऱ्या टुरिस्टचं आपण एक विभागीकरण करू शकतो की या पद्धतीने लोक येतात. आपण पण लक्षात घ्या की आपल्याकडे आपल्याला कुठल्या कॅटेगरीचा टुरिस्ट अट्रॅक्ट करायचा आहे ना, ही सुद्धा स्ट्रॅटेजी ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही काय सर्व्हिस प्रोव्हाइड करता आणि कुठल्या प्रकारचे टुरिस्ट कॅटेगरी तुम्हाला ती स्वतः विचार करून ठरवायला हवी. सगळेच घ्या हरकत नाही, पण तुमच्या बिझनेसच्या दृष्टीने जे बेनिफिशियल आहे त्यांच्यासाठी तुम्ही तो विचार करा. त्यामध्ये आपल्याला काय काय अडचणी येतात, चॅलेंजेस काय आहेत. बेसिकली आपल्याला सीझन हा एक विषय असतो बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू. ठराविक सीझनला जास्त पर्यटक आहेत, ठराविक सीझनला नाही, किंवा ठराविक सीझनमध्ये स्पेसिफिक कॅटेगरी असते, तो एक आहे. त्याचप्रमाणे एक सगळ्यांचा आता मगाशी जस्ट त्याच्यामुळे प्रत्येकाला आपला व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करावे लागतात आणि त्यासाठीच आपल्याला डिजिटल मार्केटिंग करणं गरजेचं आहे. आता सहज एक सर्वे लक्षात घ्यायचा बघितला तर जवळपास हॉटेल्सची बुकिंग आहेत ना, म्हणजे तुम्हाला जर तुमचे टुरिस्ट अट्रॅक्ट करायचे असतील तर तुमची व्हिजिबिलिटी असणं गरजेचं आहे. मग ती गुगलवर असेल, इंस्टाग्राम असेल किंवा ट्रिप ॲडवायझर किंवा इतरही काही काही वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत जे आपल्याला माहिती आहेत की जे वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देऊ शकतात, तुमचा एक ऑनलाईन एक्झिस्टन्स दाखवू शकतात आणि त्यासाठी ह्याप्रमाणे तुमची ऑनलाईन व्हिजिबिलिटी पण असणं महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे काय काय सर्व्हिसेस आहेत आणि दुसरीकडे फक्त नावापुरतं वेबसाईट बनवलेली आहे. लक्षात घ्या, वेबसाईट असणं आणि ती ॲक्च्युली फंक्शनिंग आणि युजफुल असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. पण जर आता त्या वेबसाईट्स आहेत, म्हणजे तुम्हीच विचार करा की 10 हॉटेल्सपैकी दोघांच्याच वेबसाईट समोर आहेत म्हटल्यावर पहिल्यांदा तुमचा विश्वास होतो की नाही हे काहीतरी आहे अस्तित्वात, होऊ शकतं की काय आहे तुम्हाला थोडक्यात अंदाज येतो. मग त्याच्यापैकी एक पण आपण त्यामध्ये बघायला गेलो की नाही ठीक आहे, ह्या वेबसाईटवरती छान माहिती दिसते, बरं आपण जे काही टुरिस्ट आहेत हे फक्त लोकलच असायला पाहिजे असं काही नाही आहे ना. जर फॉरेन वरून जरी पाहुणे आले तुमच्याकडे, बाहेरच्या देशातून पाहुणे आले, विचार करा की तुमच्या गावामध्ये तुमच्या हॉटेलमध्ये ऑनलाईन बुकिंग होतात, वेगवेगळ्या देशांमधून ऑनलाईन बुकिंग तुमच्याकडे होते, तर ते कोणाला नको आहे? पण जर तुम्ही अस्तित्वात आहात हे जगालाच माहिती नाही तर तुमच्याकडे कसे येतील लोक? मग त्यासाठी तुमचा ऑनलाईन प्रेझेन्स महत्वाचा आहे, जेणेकरून फक्त लोकली, म्हणजे मी तर गाव पण म्हणत नाही, महाराष्ट्र सुद्धा पब्लिक टुरिस्ट तुमच्याकडे यावे यासाठी तुमचा ऑनलाईन प्रेझेन्स महत्वाचा आहे. ब्रँड सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे डिजिटल मार्केटिंग. आता ह्याच्यामध्ये झालंय कसं की डिजिटल मार्केटिंग मे बी आपल्यापैकी काही जणांनी यापूर्वी कोणी केलंय डिजिटल मार्केटिंग स्वतःच? इथे जे कोणी उपस्थित आहेत त्यांनी डिजिटल मार्केटिंग आपल्या व्यवसायासाठी केलंय? तुम्ही केलंय? अजून कोणी केलंय का? तुम्ही जो काही मार्केटिंगसाठी खर्च करताय, बॅनर केलं असेल, आणखी काही वेगळ्या गोष्टी तुम्ही केल्या असतील, इव्हेंट्स केले असतील, त्याच्यामधून येणारे जे काही कस्टमर्स आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी कमी पटीच्या खर्चामध्ये तुमच्यापर्यंत कस्टमर्स येऊ शकतात डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून. त्यामुळे खूपच एक कॉस्ट इफेक्टिव्ह होतं. आणि अर्थातच तुमच्याकडे ज्यावेळेस जास्तीत जास्त कस्टमर्स येतात त्यावेळेस ऑफकोर्स तुमचा इन्कम वाढतो, रेव्हेन्यू तुमचा वाढतो. त्याच्यामुळेच तुम्हाला डिजिटल मार्केटिंग ही एक गरज बनलेली आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की हे सगळे डिजिटल मार्केटिंगचे फायदे आहेत.
ॲक्च्युली डिजिटल मार्केटिंग म्हणजे नक्की काय असतं? म्हणजे साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कुठलेच वापरून ज्यावेळेस तुम्ही मार्केटिंग करता, that is digital marketing. म्हणजे कुठलाही ऑनलाईन रिसोर्स असतो, तुम्ही वापरू शकता इंटरनेटच्याच माध्यमातून. आता डिजिटल मार्केटिंग आणि मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपण जे काही पारंपरिक मार्केटिंग करतो ह्याच्यामध्ये एक फरक थोडक्यात लक्षात ठेवूया की आपण डिजिटल मार्केटिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल्स वापरू शकतो. चॅनल्स म्हणजे काय? वेगवेगळ्या प्रकारचे मीडियाज आहेत. समजा उदाहरणार्थ यूट्यूब असेल, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, लिंक्डइन आहे, यासारखे चॅनल्स, यासारखे प्लॅटफॉर्म्स तुम्ही वापरू शकता डिजिटल मार्केटिंगमध्ये. पण ट्रॅडिशनल ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक माहिती आहे का की असं नसतं की बघितलेली आहे या माणसाने, कोण कोण आहे हे पण तुम्हाला कळतं. ही गंमत आहे शकता. आणि ऑफकोर्स इंटरनॅशनल रीच आहे, म्हणजे लोकलच नव्हे, तुम्ही जगभर पोहोचू शकता डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने. गुगल, इंस्टाग्राम आणि रिव्ह्यूज का जायचं आहे तर लोक गुगलवरच रिव्ह्यू बघतात. जर तुम्हाला ऑनलाईन राहायचं असेल तर तुमची स्वतःची वेबसाईट लोकांना कळतं ना की एक्झॅक्टली त्यावरती काय काय गोष्टी आहेत. आणि इंस्टाग्राम असेल, फेसबुक, आणि जर ती मोबाईलवर बरोबरपणे ओपन झाली नाही, बरोबरपणे ओपन झाली नाही किंवा त्याच्यामध्ये काही फंक्शनॅलिटी नीट नसेल तर त्याचा काही नीट नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची पहिली प्रॉपर मोबाईल फर्स्ट याप्रमाणे डिझाईन केलेली असली पाहिजे, डिझाईन केलेली असली पाहिजे. त्यानंतर क्वालिटी व्हिज्युअल्स. आता जे काही मोठे मोठे प्लॅटफॉर्म्स आहेत, गोआयबिबो असेल, मेक माय ट्रिप, ट्रिप ॲडवायझर किंवा इतरही जे काय आहेत, अगोडा वगैरे, तर त्यांच्या थ्रू काय होतं की ते लोक करतात प्रोफेशनली, पण त्यांची काही सिस्टीम असते, त्यांच्या थ्रू तुम्हाला त्याचं कमिशन द्यावं लागतं. पण असेही काही पर्याय आहेत की ज्या पण ऑफकोर्स ट्रिप ॲडवायझर म्हणा, गोआयबिबो किंवा यासारखे प्लॅटफॉर्म्स आहेत, ते इंटरनॅशनली रीच झालेले खूप चांगले ब्रँड्स आहेत, त्यामुळे त्याचा फायदा आपण घ्यायला हवाच आहे. ज्यावेळेस तुम्ही एस्टॅब्लिश व्हाल त्याच्यानंतर तुम्ही विचार करू शकता की त्यांच्यावर काम करायचं किंवा नाही. त्याच्यानंतर तुमचे जे काही हॉटेल्समध्ये येणारे कस्टमर्स वगैरे आहेत किंवा त्यांच्यासाठी जर तुम्ही सोशल मीडिया थ्रू त्यांना टार्गेट करू शकता आणि तुम्ही वेगळ्या प्रकारचे चांगले कंटेंट्स, सरकारी, प्रायव्हेट किंवा वय काय आहे, लोकेशन कुठला हवंय तुम्हाला. तुम्ही म्हणाल की मला फक्त केरळमधलीच माणसं हवी, ठीक आहे, केरळमधलीच फक्त माणसं टार्गेट करता येऊ शकतील. म्हणजे तुम्हाला डेमोग्राफिक सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने टार्गेट करून ऑडियन्सेस तुम्हाला मिळवता येऊ शकतात. That is called as targeted ads. हे पण आपल्याला डिजिटल मार्केटिंगमध्ये माहितीभर काही सांगू शकता, त्याच्यामध्ये बुकिंग्स ठेवू शकता.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये ती म्हणजे इन्फ्लुएन्सर कोलॅबोरेशन. म्हणजे आपण बघतो सध्या इन्फ्लुएन्सर्स भरपूर असतात वेगवेगळ्या विषयामधले आणि कॅटेगरी वाईज पण इन्फ्लुएन्सर्स वेगवेगळे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये कोणी फक्त आपल्या क्षेत्रामधलं बघायचं म्हटलं तर फक्त कोणी टुरिझम संदर्भातला आहे, कोणी फक्त दोन पद्धतीनेच समजायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला काय असेल शंका असेल तुम्ही विचारू शकता, म्हणजे यात काही अडचण नाही. ही एक मोठी गोष्ट सध्याची म्हणण्यापेक्षा नेहमीच राहिलेली आहे की गुगलवरती माझं नाव दिसत नाही, माझा व्यवसाय आहे पण तो गुगलवरती दिसतच नाहीये. विचार गुगल करतो. गुगलचे काही अल्गोरिदम आहे त्याच्यापैकी फाउंडेशन पहिलं तेच आहे की समोरचं वेब पेज जे काही दिसतंय ते कितपत उपयोगी आहे, त्याने जो काही विषय मांडलेला आहे त्या विषयाशी संबंधितच माहिती खाली दिलेली आहे का, नाहीतर विषय मांडलेला आहे की ट्रॅव्हल अँड टुरिझम आणि खाली मग त्याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं नाहीये आणि दुसऱ्या कोणाचं तरी आलेलं आहे, मग दुसऱ्याचं नाव का आलंय हा पण एक विषय आहे. मग ते जे नाव का येतंय त्याच्यामागे बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे तुमचं गुगलचं बिझनेस प्रोफाईल, पण मी सांगणारच आहे. हा पण एक मोठा विषय आहे की त्यावरती तुम्ही काय करताय, काय ऍक्टिव्हिटी आहे किंवा त्याच्यावर तुम्ही अपडेटेड आहात का, त्याच्या पद्धतीने तुम्हाला कळू शकतं. काही नाही, कारण त्याच्यावरती बेसिकली तुम्ही अपडेशन्स करणं रेग्युलरली महत्त्वाचं आहे. मग ते फक्त रिव्ह्यू घेऊन पण नाही, लक्षात घ्या, रिव्ह्यू सुद्धा गुगल तुम्ही बघाल काही काही ठिकाणी असं असतं की एखादा होमस्टे आहे त्याला फक्त 25 रिव्ह्यू आहेत पण ते एक नंबरला आहे. एखादा तुम्ही ब्लॉग सुरू करू शकता ज्यामध्ये तुम्ही माहिती देऊ शकता तुमच्या स्वतःबद्दलची असेल, आजूबाजूच्या परिसरामधली असेल, वेगळ्या प्रकारचे ट्रिप्स काय काय होतात, काय काय गोष्टी आहेत, ह्या तुम्ही करू शकता. हे वेगवेगळे विषय आहेत, हे तुम्ही तुमच्या साईटवरती जायला पाहिजे असं काही नाही. हे तुमचे जे काही प्लॅटफॉर्म्स तुम्ही वापरता सध्या ऑनलाईन कस्टमर्स क्लायंट ॲक्सेस करण्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. प्रकारे आपल्या क्षेत्रामधले मान्यवर जे काही मंडळी आहेत ती माहिती लिहित असतात, बोलत असतात, तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही तुमच्या साईटवरती लेख लिहू शकता. हे ह्या गोष्टी करण्यामागचं कारण काय असेल, टेक्निकल कारण काय असू शकेल, कोणाला अंदाज? ऑफकोर्स हे आपल्याला क्लायंट्स वाढवण्यासाठीच आहे. पण दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुम्ही ह्या गोष्टी रुटीनली करत राहिलात ना तर काय होतं की आता फॉर एक्झाम्पल शेवटचा मी मुद्दा सांगितला की इन्फ्लुएन्सर किंवा गेस्ट ब्लॉगिंग आहे. गेस्टने जर ब्लॉगिंग केलेलं असेल तुमच्यावरती, ऑफकोर्स तो गेस्ट तुम्ही कुठेतरी इन्फ्लुएन्सर शॉर्ट बघितला असेल, त्याचे जे काही चाहते असतील ते तिथे येणार, ते बघणार. आणि ज्या ज्या वेळेला म्हणजे डिजिटल मार्केटिंग ही गोष्ट एकदाच करण्यातली नाही आहे, हे तुम्हाला कंटिन्युअस प्रोसेस ठेवणं गरजेचं आहे. ते म्हणत नाही ठीक आहे मी केलंय, मागच्या महिन्यात माझं करून झालंय, आता काय मला काय गरज नाही, असं अजिबात नाही. हे तुम्हाला एक रोपटं लावण्यासारखं आहे, तुम्हाला कायम त्याची निगा घ्यायला पाहिजे. तुम्ही ज्या काही गोष्टी कराल त्या रुटीनली व्यवस्थित चांगल्या पद्धतीने. बेसिकली आता आपण म्हणतो की कोण ईमेल बघतंय नाही बघतंय, पण नाही, सध्याचा रिसर्चवरून असं लक्षात येतंय की ईमेल मार्केटिंग सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, रिटार्गेटिंग ही पण एक मोठी कन्सेप्ट, टार्गेटेड कस्टमर्स पण सध्या त्याच्यामध्ये मिळवता येऊ शकतो. लोकेशन वाईज, इंटरेस्ट वाईज पण तुम्हाला त्याच्यामध्ये करता येऊ शकतो. त्या सगळ्या ऑटोमेशनमध्ये तुम्हाला गोष्टी ईमेलमध्ये सुद्धा करता येऊ शकतात. पेड ॲडव्हर्टायझिंग हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जर तुम्हाला जास्तीत जास्त क्लायंट जर तुम्हाला मिळवायचे असेल तर की याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी वापरू शकतो. एक म्हणजे गुगल ॲड्स. गुगलमध्ये तुम्हाला ॲड्स देता येऊ शकतात स्वतःच्या व्यवसायाचे सुद्धा. लक्षात घ्या की सध्या कोकणामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये फार कमी लोक आहेत की जे पेड ॲडव्हर्टिजमेंट करतात. नसतं की मी पैसे दिलेत म्हणून माझं नाव पहिलं पाहिजे, ॲब्सोल्युटली नाही. त्याच्यामध्ये पण काय अल्गोरिदम आहे, तुमचं प्रॉडक्ट काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही ते टार्गेट करताय, कुठल्या कॅटेगरीमध्ये करताय, या पद्धतीने पण तुम्हाला ते करता येऊ शकतं. पण गुगल ॲड हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे आणि हा सुद्धा कमी बजेटमध्ये करता येण्यासाठी पर्याय आहे. चांगल्या पद्धतीने ॲड होते, पण बेसिकली लक्षात घ्या की ती होते ऑफकोर्स ॲड, पण ती ॲड देण्यापूर्वी आपण विचार करायला पाहिजे की त्याच्यामधल्या काय काय गोष्टी खरोखर आपल्या कामाच्या आहेत का, आपल्या प्रॉडक्टच्या दृष्टीने उपयोगाच्या आहेत का. कारण शेवटी गुगल हा सुद्धा बिझनेसच करणारा आहे. करू शकतो हे पण आपल्याला करता येऊ शकतं आणि ट्रॅक करू शकतो. म्हणजे डिजिटल ॲडव्हर्टायझिंगचा किंवा मार्केटिंगचा फायदा हा आहे म्हणजे हे पण तुम्हाला कळतं की किती लोकांनी तुमची ॲड बघितलेली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला जर माहिती असेल की ॲड सुद्धा आपण देतो किंवा पोस्ट करतो दिवसभरामध्ये, हे सुद्धा लॉजिक आता डेव्हलप झालेलं आहे की ज्यामुळे त्यावेळेला तुम्ही ॲड केली की तुम्हाला जास्तीत जास्त रीच मिळू शकतो आणि त्याचा फायदा होऊ शकतो. एक साधारणतः एक टूलकिट सॉर्ट ऑफ मी एक केलेलं तयार केलं की तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय करता येऊ शकतं. की इंस्टाग्रामवर तुम्ही रील्स, हायलाइट्स, गाईड्स टाकू शकता, फेसबुकवर तुम्ही रिव्ह्यूज आणि इव्हेंट्स देऊ शकता, व्हॉट्सॲपला स्टेटस अपडेट्स किंवा गेस्ट फॉलोअप पद्धतीने व्हावा त्यासाठी काही स्टेप्स मी डिवाइस केल्या.
एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं गुगल बिझनेस प्रोफाईल जो आहे, ओके, सगळ्यांचा असेल, माहिती असेल सगळ्यांना, तो तुम्ही चांगल्या पद्धतीने मेंटेन करा. त्यानंतर तुमची एक वेबसाईट, निगेटिव्ह रिव्ह्यूज असेल हरकत नाही, तुम्ही त्यांना प्रॉपर उत्तर द्या, प्रोफेशनली उत्तर द्या. रागावून चिडून उत्तर बघता बघता मी फार फास्ट आज टॉपिक घेतोय, आपल्याकडे वेळ पण कमी आहे, पण तरी डिजिटल प्रेझेन्स वाढवायचा असेल तर काय काय करायला हवं त्याच्या स्टेप्स मी ते सांगतोय, फॉलो करायला लागतील. पण त्यासाठी तुम्ही तुमचा गोल सेट करा. तुम्हाला आता काय बघायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी पोहोचणं महत्वाचं आहे. आता माझ्याकडे क्लायंट्स आले नाही तरी चालतील. हर त्या प्रकारे गोष्टी तुम्हाला काय, त्या प्रकारे गोष्टी तुम्हाला काय काय करायला हवं, काय करायला हवं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की कुठेतरी थोड्याशा स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडायला, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडायला पाहिजे. सगळं चाललंय ओके, आज तुमच्याकडे चाललंय ओके, आज तुमच्याकडे तुम्ही म्हणताय किंवा जनरल 100 दिवस होतोय बिझनेस. त्याचप्रमाणे 1-to-1 consultation सुद्धा आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो की तुमच्या सध्याचं स्टेटस काय आहे आणि तुमच्या बिझनेस ग्रोसाठी काय काय स्ट्रॅटेजीज प्लॅनिंग करता येऊ शकेल हे पण आपण तुम्हाला गाईड करू शकतो. त्याचप्रमाणे समजा तुमचा सोशल मीडियावरती किंवा बाकी काही सेटअप नसेल किंवा जरी असेल तरी पण तो चांगल्या पद्धतीने मॅनेज करण्यासाठी दृष्टीने काय काय करता येऊ शकेल किंवा त्याच्यासाठी काय काय करता येऊ शकेल हे पण आम्ही तुम्हाला याच्यामध्ये गाईड करू शकतो आणि मदत करू शकतो. त्याचप्रमाणे बुकिंग सिस्टीम जी काही आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. म्हणजे हॉटेल्स किंवा होमस्टे असेल किंवा आणखी काही असेल, इव्हन रेस्टॉरंट्स बुकिंग सुद्धा जे आहे त्याच्यामध्ये तुमची स्वतःची सिस्टीम जरी सुद्धा तुम्हाला करायची असेल तर ती कशी करता येऊ शकेल इंडिपेंडेंटली, ज्यामध्ये आणखी कुठल्याही थर्ड पार्टीची गरज नाही, हे पण आपण तुमच्यासाठी करू शकतो. तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या आम्ही तुमच्यासाठी करू शकतो. तर हे फार थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे की काय काय गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. ते जर स्पेसिफिक आपण ग्रुपवरती उल्लेख केला किंवा आणखी काय, तर तसंही आपल्याला एखादं वर्कशॉप वाटलं तर वेगळं घेता येऊ शकेल, उदाहरण करायची किंवा आणखी काय जे असेल ते आपण not necessarily ऑफलाईनच घ्यायला पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या सोयीप्रमाणे आपण ऑनलाईनही घेऊ शकतो. जे काही सोयीचं वाटेल तसंही करता येऊ शकेल. काय सोयीचं वाटेल त्याप्रमाणे गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. हा डिजिटल ऑडिटच्या रजिस्ट्रेशनसाठीचा QR आहे. हा तुम्ही भरल्यानंतर म्हणजे स्कॅन केल्यावर तुमच्यासमोर एक फॉर्म येईल, तो फॉर्म दिसतोय सगळ्यांना व्यवस्थित. मी कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स पण सांगतोच आहे.
जवळ.
हा चालेल, आपण लिंक पण आहे ती पण टाकते.
तुम्ही व्हॉट्सअप मेसेजही करू शकता जर तुम्हाला काही डाऊट असतील तर. माझ्या पहिल्या नंबरवर करा. दुसरा नंबर व्हॉट्सअपसाठी आहे, पण तो बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, तसंही करता येईल. ईमेल पण तुम्ही कॉल करू शकता. परत एकदा बोलू शकतो. स्पेसिफिक डिटेल्स असतील तर त्याच्यावरती तुम्हाला मला माहिती द्यायला नक्कीच आवडेल. Okay, so all the best for your business. केव्हाही तुम्हाला काही, thank you.
धन्यवाद बागायत सर. बागायतकर सरांनी आपल्याला खूप मौल्यवान माहिती दिली. फक्त किंवा नवीन तुम्हाला अपडेशन काय पाहिजे, तुम्हाला फॉर्म भरायचे आहे, हे सगळं एक दिवशी एका ट्रेनिंगच्या माध्यमातून परत आपण इन्शुअर करू. दापोली पर्यटन विकास मंचने आयोजिलेल्या पर्यटन कार्यक्रमासाठी तुम्ही मुद्दामून सगळेजण हजर झालात. विशेष करून पवार मॅडम मुंबईतून आल्या आणि आझाद सर रत्नागिरीतून आले. म्हणून Bank of India, Bank of Maharashtra, पर्यटन विकास मंचचे सर्व कार्यकर्ते या सर्वांनाच आम्हाला निरोप मिळावा म्हणून मी आणि विचारे साहेब ऑफिसमध्ये आलो. त्यांनी सांगितलं की हरकत नाही, चांगल्या कार्यक्रमासाठी आपण ते सपोर्ट करून तुम्हाला देऊ. पण म्हणाले आमच्याकडे काही तुम्हाला बाकी चहा देता येणार नाही, पण.
हे कधी पाठवणार? हो.